नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, देशाच्या कुठल्याही कान्याकोपऱ्यामध्ये बलात्कारासारखी जघन्य घटना किंवा जघन्य अपराध घडला तो अतिशय वेदनादायी असतो, अतिशय विदारक असतो आणि या घटनेची सर्वदूर निंदाच झाली पाहिजे. याच्यामध्ये कुठल्या जातीचा अँगल, कुठल्या सरकारचा अँगल, कुठल्या पक्षाचं सरकार आहे, कोणत्या राज्यात सरकार आहे, मग पीडित कोण आहे, अपराधी कोण आहे, त्याच्या जाती शोधणं किंवा जवळचा नातेवाईक किंवा अनेक प्रकारचं जे काही त्याच्यामध्ये घटनांवर पांघरून टाकलं जातं किंवा त्या घटना दाबल्या जातात, पीडितेला न्याय मिळत नाही, मग लोक रस्त्यावर येतात, अगदी भावनेचा उद्रेक होतो. अशा प्रकारच्या घटना देशामध्ये, राज्यामध्ये कुठेही घडू नये याच्यासाठी सर्वच जनतेने प्रयत्न केले पाहिजे. त्याच्यासाठी प्रबोधन झालं पाहिजे, काही गोष्टीचं लोकांना शिक्षण दिलं पाहिजे. शाळेमध्ये सुद्धा काही ज्या काही गोष्टी असतात, मुलांना, मुलींना, छोट्या छोट्या मुलींना अशा प्रकारचं प्रशिक्षण पण दिलं पाहिजे आणि लोकांमध्ये एक भाव निर्माण झाला पाहिजे की महिलांविषयी आदर कसा निर्माण होईल. जी लोकांमध्ये संकुचित वृत्ती किंवा महिलांप्रती वाईट दृष्टीने पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो कसा बदलेल याच्या बाबतीत सुद्धा समाज प्रबोधन झालं पाहिजे. समाजामध्ये लोकांनी एकमेकांना या गोष्टीची जनजागृती केली पाहिजे. आता बलात्कार आणि अत्याचार आता हे आपल्याकडं खूप काही नवीन नाही आहे. खरं तर देशामध्ये पर डे एका दिवसाला देशात कमीत कमी 86-87 बलात्कार होतात. ही काही मोठी अभिमानाची गोष्ट नाही आहे, ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्या देशाचं नाव भारत माता आहे, लोक भारत मातेच्या अक्षरशः पाया पडतात, भारत मातेच्या घोषणा देतात आणि एक भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना एक आदर्श असं मानलं जातं किंवा महिलेचं रूप हे दुर्गा म्हणा, सरस्वती म्हणा किंवा अनेक देवी देवतांच्या याच्यामध्ये आपण पूजा अर्चा ज्या काही महिलांच्या करतो किंवा देवी देवतांच्या करतो, त्यामध्ये महिलेचं एक स्थान आहे. त्यामुळं भारतीय संस्कृती आणि पाश्चात्य संस्कृती याच्यामध्ये फार मोठा बदल आहे. पण घटना घडतातच आहे. या घटना घडू नये म्हणून प्रयत्न करायचे. आता पश्चिम बंगालमध्ये घटना घडली, UPमध्ये घटना घडतात आहे किंवा महाराष्ट्रामध्ये 2 दिवसापूर्वी कल्याणजवळील बदलापूरमध्ये ज्या काही शाळेमध्ये छोट्या 4 वर्षाच्या 2 बालिका असतील त्यांच्यावर काही लैंगिक अत्याचार झाले आणि त्याच्यानंतर जो काही उद्रेक झाला, खरं तर हा लैंगिक अत्याचार मुलींना वॉशरूममध्ये जो कोणी स्वच्छता कामगार त्या शाळेने ठेवला होता तो मराठमोळा, खरं तर त्याचं नाव अक्षय शिंदे, कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर ठेवला, कसा ठेवला, काय ठेवला, त्याच्यामध्ये आता पोलीस यंत्रणा चौकशी करेलच. पण पोलिसांनी 11-12 तास ही FIR दाखल का करून घेतली नाही याचाही तपास होईल. खरं तर त्याच दिवशी मुख्य आरोपीला अटक झाली, तपास कार्य सुरू झाले, पण लोकांचा भावनेचा उद्रेक होणं साहजिक आहे आणि या गोष्टीचे आपण सुद्धा अशा घटनेच्या बाबतीत समर्थन करतोय की या लोकांमध्ये जो काही उद्रेक झाला तो होणं साहजिक आहे आणि अशा छोट्या छोट्या बालकांवर अत्याचार होणं अतिशय वाईट आहे. त्यामुळं आपण असं म्हणणार नाही की लोक रस्त्यावर का गेले, रेल्वे स्टेशनवर का गेले, का अडवलं. होईल ते उद्रेक होईल, सगळ्या गोष्टी होईल, पण यामध्ये जो काही राजकीय पक्षाने आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी जो काही वातावरण निर्मिती केली, त्याच्यामध्ये मिठाचे खडे टाकले, आपले काही कार्यकर्ते ह्या मॉबमध्ये घुसवले आणि मग ते ज्या पद्धतीनं त्यांनी राजकारण करण्यासाठी सुरुवात केली, ही गोष्ट वाईट आहे. बाकी तिथले स्थानिक नागरिक पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला जाब विचारला असेल किंवा सरकारला जाग येण्यासाठी ते रेल्वे स्टेशनला गेले असतील, रेल्वे अडवले असतील, 4-6 तास ते रेल्वेच्या रुळावर बसले असतील.
ही एक चीड आहे, त्याच्या बाबतीत आपण कुठेही विरोध करत नाही. पण या सगळ्या मॉबमध्ये जेव्हा राज्यातील राजकीय पक्ष ज्यांना सत्ताधाऱ्यांना टीकेचं लक्ष करायचे किंवा या अशा आंदोलन किंवा समर्थन करणारे हे जे काही समजा रेल्वे रुळावर बसलेले जे काही नागरिक आहे यांच्या आडून जे काही सत्ताधाऱ्यांवर बाण मारायचे हे वाईट आहे. आणि या अशा बलात्काराच्या आणि जघन्य अपराधाच्या किंवा छोट्या छोट्या मुलींच्या अत्याचाराच्या या घटनेत सुद्धा यांना राजकारण करायचे हे अतिशय निंदनीय आहे. खरं तर आता 15 काय 10-12 दिवसापूर्वी पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरच्या बाबतीत जी घटना झाली, आता हे कसं आहे, महाराष्ट्रात झाली तर कोणी बोलायचं, पश्चिम बंगालमध्ये झाली तर कोणी बोलायचं. आता पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी मुख्यमंत्री आहे तर मग आता आपण कसं बोलायचं? सगळे विरोधकांचे तोंड शिवलेले होते. कोणीही विरोधक ममता बॅनर्जींच्या या पश्चिम बंगालच्या या डॉक्टर महिलेवर जो झालेला बलात्कार आणि त्याच्यानंतरची झालेली हत्या त्यावर चू सुद्धा कोणी बोललं नाही. दातखिळ लोकांची अक्षरशः बसली होती. पण आता इथं बदलापूरमध्ये घटना झाली, महाराष्ट्रात झाली, तर सगळे जे काही सरडे साप आहे, हे नाग आहे, हे बाहेर पडले आणि यांनी डंश मारायला सुरुवात केली. मग अगदी हे राजकीय पक्ष असतील, काही अर्बन नक्सल असतील, यांच्या डोक्यामध्ये अनेक कल्पना असतात. हे उत्तर प्रदेशमध्ये काही झालं तिथं योगीचं सरकार आहे, मग योगीला कसं बदनाम करायचं? महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आहे, इथं यांना कसं बदनाम करायचं? पण बाकी पश्चिम बंगालमध्ये काही झालं तर तिथं बाकी बोलायचं नाही, तिथं बाकी तोंडाला टाके लावायचे. आणि राज्यामध्ये स्वतःला एकदम संसद रत्न म्हणायचं त्या खासदार सुप्रियाताई सुळे त्या तर अक्षरशः मुक्या झाल्या होत्या. पश्चिम बंगालची ही घटना त्यांना अगदी माहीतच नाही. आणि नंतर कोणीतरी पत्रकाराने विचारल्यावर त्या काय बोलतात तुम्ही बघा एकदा.
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. ममता बनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले.
तेव्हा सुप्रियाताई म्हणतात की ममता बॅनर्जी खूप संवेदनशील आहे आणि ह्या अशा घटना देशामध्ये रोजच घडत असतात आणि त्या ममता बॅनर्जी त्या गोष्टीचं हे करतील ते करतील ह्या ज्ञान देतात ते. आणि आज इथं बदलापूरमध्ये जी घटना झाली, छोट्या मुलींवर या शिपायाने नालायक कृत्य केलेले, खरं तर त्याला अटक झाली, फाशीची शिक्षा पण होऊ शकेल अशा पद्धतीनं राज्य सरकारने पावलं पण उचललेले आणि यामध्ये यांना राजकारण करायचे. आणि मग आता पश्चिम बंगालमध्ये काही बोललं नाही. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचं म्हणजे आपल्या मैत्रिणीचं सरकार आहे, इंडी आघाडीच्या लोकांचं सरकार आहे, तिथं तोंड उघडायचं नाही, पण बदलापूरमध्ये बाकी घाण ओकायची. बघा सुप्रियाताई इकडं काय बोलतात.
मुलीच्या बाजूनी आम्ही उभं राहिलं पाहिजे. अहो, इलेक्शन होत राहतील हो. त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, या मुलीबद्दल हे विचार करणार नाही. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार.
केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं इतपत हे प्रकरण तुम्हाला योग्य वाटतंय का?
हे नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो. त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल, कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते, दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय.
त्या इथं तर बोलणार, मग ते राज्याचं सरकार अपयशी आहे, गृहमंत्री अपयशी आहे, त्यांनी तर राजीनामाच दिला पाहिजे, मुली कशा अमक्या आहे, मुली तर तमक्या आहे, मुलींचं संरक्षण झालं पाहिजे, सगळं खरं आहे. पण महाराष्ट्रातली मुलगी मुलगी आहे, पश्चिम बंगालमध्ये ज्या काही मुली आहेत त्या काही मुली नसतात. जे अशी जी काही हिपोक्रसी आणि सिलेक्टिव्ह, यांना जे बोलायचं सिलेक्टिव्ह बोलायचं, जिथं फायदा आहे तिथंच बोलायचं, तोट्याचं बोलायचं नाही. पण हे सगळं लोकांच्या लक्षात येतं. अनेक असतील, उद्धव ठाकरे असतील, आता या काँग्रेसच्या त्या प्रणिती शिंदे असतील, अंबादास दानवे असतील, हे सगळे लोक पश्चिम बंगालच्या बाबतीत चू सुद्धा शब्द काढला नाही. राहुल गांधी, प्रियांका गांधी किंवा या त्या चतुर्वेदी कोण, त्या सुषमा अंधारे, पश्चिम बंगालच्या घटनेच्या बाबतीत यांच्या तोंडामध्ये दही जमलेलं होतं. आता बदलापूरमध्ये जणू काही यांना पश्चिम बंगालचा बदला घ्यायचा आहे या आविर्भावामध्ये खरं तर या रेल्वे रुळावर जे काही नागरिक बसले होते त्यांची आपण भावना समजू शकतो, पण तिथं लाडक्या बहिणीचा काय संबंध?
लोकांनी तिथं जाऊन फलक किंवा बॅनर झळकवायचे आणि तिथं म्हणायचं आम्हाला 1500 रुपये नकोय पण सुरक्षा पाहिजे. अरे बाबा, ही योजना महाराष्ट्र सरकारने गोरगरीब महिलांसाठी काढली. इथं तुम्हाला कोणालाही बळजबरी नाही, कंपल्शन नाहीये. ज्यांनी अर्ज केला त्यांना 1500 रुपये मिळणार आहे. ज्याला तुम्हाला नसेल गरज तर तुम्ही अर्ज करू नका. काही तुम्हाला कोण बळच 1500 रुपये कोणी द्यायला मोकळं नाही. पण राजकीय पक्षांनी त्यामध्ये अँगल टाकायचा, 1500 रुपये देऊ नका. आणि तुम्ही 5 रुपये कधी कोणाला दिले नाही आणि देणार पण नाही. साधी 5 वर्षासाठी वीज मोफत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी, अजित पवारांनी केले तर शरद पवार म्हणतात की लोक मोटारी बंद करणार नाही, लोकांना फुकट का दिलं? हे शरद पवार आणि उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळेंची नीती लोकांना गरिबांच्या थाटामध्ये यांना जास्त दिसतं आणि हे लोक लोकांना ज्ञान शिकवणारे, हे लोक आता शहाणपणा शिकवणारे. यांच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पालघरमध्ये 3 साधूंची निर्घृण हत्या झाली. काय केलं सुप्रिया सुळेंनी, काय केलं शरद पवारांनी? कोणाचा राजीनामा घेतला? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला का? अहो, अक्षरशः ठाण्यामध्ये आनंद करमुशे नावाच्या एका संघसेवकाला एक मिनिस्टर, एक कॅबिनेट मिनिस्टर आपल्या गाडीमध्ये उचलून नेऊन घरात त्याला मारहाण करतोय. त्यावेळेस सुप्रियाताईच्या तोंडामध्ये दही जमलं होतं का? तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सिलेक्टिव्ह बोलायच्या, फायद्याच्या बोलायच्या, तोट्याच्या बोलायच्या नाही. अशा प्रकारचं यांचं घाणेरडं राजकारण आहे आणि फक्त राजकीय हेतू ठेवून बोलायचं. यांना महिलाच्या किंवा कोणाच्या मुलीबाळींच्या सुरक्षिततेचं काही पडलेलं नाही. यांना फक्त सिलेक्टिव्ह बोलणार, फायद्या तोट्याचं बोलायचं. आणि महाराष्ट्र सरकार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे कसे बदनाम झाले पाहिजे याचा विचार करायचा. पण देवेंद्र फडणवीसांनी या बाबतीत सकारात्मक पावले उचललेले आणि या पीडितेला कसा न्याय मिळेल, या पीडितांना कसा न्याय मिळेल आणि त्यावर व्यवस्थित पावलं उचललेले. बघा देवेंद्र फडणवीस काय म्हणतात.
बदलापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे.
शाळेतल्या दोन अतिशय लहान मुलींना त्या ठिकाणचा सफाई करता ठेवलेला जो कर्मचारी आहे त्यांनी ज्या प्रकारे अत्याचार केलेला आहे ही अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे. या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे. आम्ही तात्काळ या संदर्भात सिनियर IPS officer Aarti Singh, ज्या IG लेवलच्या ऑफिसर आहेत, त्यांना नियुक्त केलेलं आहे. महिला IPS अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्या संदर्भात जिथे कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे. या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल. त्या दृष्टीने जी जी कारवाई करणं आवश्यक आहे त्या सर्व कारवाईची सुरुवात ही अतिशय वेगाने करण्यात आलेली आहे.
त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की IG rank असलेले आरती सिंग यांच्याकडे तो तपास दिला, SIT स्थापन केली आणि फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीचे कलम लावले. शिवाय सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांना फास्ट ट्रॅकवर ही केस घ्यायला भाग पाडले. यामुळे न्याय होणार आहे. ममता बॅनर्जींसारखं जे काही पुरावे असतील ते पुरावे नष्ट करण्यासाठी 7-8 हजार लोक दवाखान्यात पाठवले नाही किंवा शाळेवर पाठवले नाही, हा फरक आहे. त्यामुळे सुप्रियाताई सुळे आणि यांचं राजकारण फक्त सिलेक्टिव्ह आहे आणि या सिलेक्टिव्ह राजकारणामुळं सुप्रियाताईंचा जो काही विभत्स चेहरा आहे तो महाराष्ट्राने पाहिला आहे. या कधी बोलतात आणि कोणत्या गोष्टीला बोलतात आणि यांच्या तोंडामध्ये नेहमी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा असतो, पण यांनी गुन्हेगार असलेल्या मलिकांचाही राजीनामा घेतला नाही आणि अनिल देशमुखांचाही राजीनामा घेतला नाही, पण यांना देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा बाकी नेहमी घ्यायचा असतो. हे आपल्याला सुप्रिया सुळेंचा चेहरा दाखवायचा होता. बाकी लोक जाणकार आहे, लोकांना सगळं समजतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.